नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती शिक्षण विभाग आयोजित शिक्षण सप्ताहाला सुरुवात. विकास कोकणाचा नाही तर महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा होत आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा घणाघाती आरोप. विद्यार्थी आणि शिक्षकांना पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी हा शिक्षण सप्ताह दिशादर्शक, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांना विश्वास. आणि संगमेश्वर तालुक्यातील डिंगणी येथील प्रवीण कदम यांच्या घरावर झाड पडून मोठं नुकसान, प्रशासकीय यंत्रणेचा ढिसाळ कारभार समोर आल्याने ग्रामस्थांमध्ये संताप. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते करण्यात आले.
आपल्या जिल्ह्यामध्ये पण आजपासून आपण शैक्षणिक सप्ताह, शिक्षण सप्ताह साजरा करतो. आणि हे जे आहे, आता गुरुजी सांगत होते मला की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020चे चौथी फोर्थ जे ॲनिव्हर्सरी आपण इथे साजरा करतो या शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून. आणि सगळ्यांना माहिती आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये थेरटिकल लर्निंग त्याच्याबरोबरच बाकी प्रॅक्टिकल्सवर पण फोकस दिला जात आहे. आजचे जे जगामध्ये, आजच्या युगामध्ये जे आपला शैक्षणिकची हे आहे, एन्व्हायरमेंट आहे, तो थोडासा बदल होत आहे. आता सगळे आपला न्यूज पेपरमध्ये, टीव्हीमध्ये आपण ऐकलं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स है ना, आता जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता शब्द एवढा लोक वापरतात. प्रत्येक कंपनीवाले ते मागतात की आमच्या कंपनीमध्ये AI पाहिजे, आमच्या प्रोडक्टमध्ये AI पाहिजे. म्हणजे असा आजच्या आधुनिक युगामध्ये जे चेंज होत आहे, चेंज आहे ते खूप फास्ट होत आहे. असू द्या, बट अल्टिमेटली मुलांना काय शिकवायचे आहे, मुलांना कशा पद्धतीने स्वतः, म्हणजे त्यांनी पण गुरुजीची असा रोल आहे की त्यांनी मुलांना जास्तीत जास्त सेल्फ लर्निंग कसं अचीव करावी त्यासाठी मुलांना ट्रेन केली पाहिजे. म्हणजे आपण फक्त पुस्तकामध्ये एखादा चॅप्टर आहे, म्हणजे फिजिक्समध्ये एखादा ग्रॅव्हिटीचे चॅप्टर आहे या केमिस्ट्रीमध्ये एखादा ॲटम्स आणि एलिमेंट्स चॅप्टर असतात. सो ते आपण कॉन्सेप्ट, थेरटिकल कॉन्सेप्ट त्यांना आपण शिकवतो. त्याच्याबरोबरच कसा सेल्फ स्टडी, म्हणजे कसा ते स्वतःने कसं ते कॉन्सेप्ट समजून घेऊन नवीन कॉन्सेप्ट शिकवले पाहिजे, असं पण एक स्किल्स आहे मला वाटतं मुलांना शिकले पाहिजे. म्हणजे कधी नेहमी आपण त्यांच्यासोबत राहू शकत नाहीये, नेहमी पालक त्यांना वेळ देऊ शकत नाहीये, सो त्यांना सक्षम केली पाहिजे, म्हणजे सेल्फ लर्निंग जे कॅपॅसिटी आहे ते वाढवली पाहिजे असं मला.
रत्नागिरीतील पटवर्धन हायस्कूल येथे या शिक्षण सप्ताह कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी काढलेल्या रांगोळी प्रदर्शनाने उपस्थितांची मने जिंकली.
हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी आणि शिक्षकांना पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी दिशादर्शक असल्याचे मत मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी यावेळी व्यक्त केले.
शिक्षकांनी पण मेहनत केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पण मेहनत केली पाहिजे. आणि हे आजचे जे शिक्षण सप्ताह आहे, पुढच्या एक शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला दिशा दर्शवणारे एक सप्ताह आहे असं आपण सांगायला काही हरकत नाहीये. जतन करून ठेवली पाहिजे आणि ते रिलेशनशिप आहे जेवढं होऊ शकेल तेवढं जास्त बिल्ड केली पाहिजे. म्हणजे तसा एक इमोशनल बॉन्ड पण, इमोशनल कनेक्ट पण पाहिजे टीचर्स आणि शिक्षकांमध्ये. आणि तसं झाले की आपण जे गुरुजीकडून जे आम्हाला सूचना प्राप्त होतात ते विद्यार्थी अजून जास्त सिरियसली ते घेऊ शकतात. अजून आम्हाला आठवण आहे की आमच्या शाळेमध्ये प्रत्येक गुरुजींची आम्हाला एवढं आठवण येतात, त्यांनी जे शिकवलेलं आहे ते शिकवण आहे, बाकी त्यांनी आम्हाला काही मॉरल टीचिंग्स त्यांनी दिलेली आहे, काही डूस अँड डोंट्स त्यांनी सांगितले आहे. आता पण आम्हाला खूप आठवण येतात, सगळ्यांना आठवण येत असेल. म्हणजे मी असं नाही की फक्त मी माझ्याबद्दल बोलतो, मी जेव्हा बोलताना तुमची सगळ्यांची भावना आहे थोडासा व्यक्त होताच असं मला वाटतंय. आणि आपण कोकणामध्ये शिक्षण घेताना अजून तुम्ही भाग्यवान सगळे आहात. इथे कोकणामध्ये अजून मोठे मोठे व्यक्ती दडली आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून, टिळक पासून, बाकी वीर सावरकर, असं एवढा मोठा आपल्या कोकणाची जे संस्कृती आहे ते इतिहास आहे एवढा समृद्ध आहे. आणि इथे साहित्य, कला, क्रीडा याच्यावर किती म्हणजे एवढा वेटेज दिले जातात. सो इथल्या जे मुलं पण ते शिकतात सो तो पण भाग्यवान आहे. इथे जे गुरुजी आहे, शिक्षक आहे, ते त्यांना शिकवणार आहे तो पण भाग्यवान आहे. म्हणजे त्याची पण मेहनत आहे आणि त्याच्या फॉर्च्यून पण आहे. आणि आज इथे शिक्षण सप्ताह कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने आपण इथे राबवल्याबद्दल पटवर्धन शाळेचे प्रिन्सिपल सर, त्यांच्या पूर्ण टीम, सगळे टीचर्सना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना मनापासून अभिनंदन. तसेच
यावेळी कीर्तिकिरण पुजार यांनी विविध शाळा आणि महाविद्यालयाने अध्ययन अध्यापन साहित्य प्रदर्शनाची पाहणी केली.
यावेळी डाएटचे प्राचार्य सुशील शिवलकर, गटशिक्षणाधिकारी सुनील पाटील, अधिव्याख्याता राहुल बर्वे, भारत शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्ष नमिता कीर, उपकार्याध्यक्ष श्रीराम भावे, मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी कीर्ती किरण पुजारी यांनी या शिक्षण सप्ताहाचा सर्वांना नक्कीच फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला.
आजचे जे थीम आहे, आज सोमवार 22 जुलैचे जे थीम आहे टीचिंग अँड लर्निंग मटेरियल, जे अध्ययन अध्यापन साहित्य दिवस आज इथे आपण साजरा करतो. आणि असंच आपण एक राऊंड मारताना विविध प्रकारचे जे साहित्य आहे, जे प्रायमरी मुलांना, माध्यमिक मुलांना, नंतर कॉलेजच्या मुलांना आपण जे साहित्य वापरतो, सो त्याचा एक प्रत्यक्ष आपण पाहणी केलेली आहे. आणि असेच पाहणी करताना आपण सहज डाईटचे प्राचार्य सर आपण आणि आपला गटशिक्षण अधिकारी आपण मी एक शेअर केला होता की आम्ही पण जेव्हा लहान असताना शाळेमध्ये शिकताना अशा प्रकारचे डायव्हर्सिटी, असं साहित्य एवढं नव्हती, पण आज इथे सगळ्यांची परिश्रमाने, शिक्षकांची परिश्रमाने, शाळे तुमचा मुख्याध्यापक असो, प्रिन्सिपल असो, पालक असो, मुलं असो, सगळ्यांनी खूप मेहनत घेऊन असा एक आज सुंदर कार्यक्रम, तुमच्याकडे एवढा एक रिच टीचिंग लर्निंग मटेरियल उपलब्ध आहे. आणि गेल्या वर्षी पण आपण सतत दरवर्षी काही ना काही नवीन ॲड करून जातो. सो याच्यातून जे लहान मुलांची, आपल्या विद्यार्थ्यांची जे टीचिंग लर्निंग जे स्पीड आहे ते नक्कीच त्याच्यामध्ये वाढ होणार आहे असं मला खात्री आहे. आणि कदाचित असं होतं की वरून बरेच सप्लाय साहित्य सप्लाय केले जातात आणि टीचरला पण कधी कधी एवढा लोड वाटते की ते ठीक आहे, काही साहित्य निम्म्या साहित्य ठेवणे बाहेर आणि काही साहित्य कपाटमध्ये बंद करून ठेवणे. नंतर आम्हाला पण लक्षात येत नाही की आमच्या कपाटमध्ये काय काय साहित्य आहे. सो आज आताच जून महिन्यामध्ये आपला सगळ्या शाळा सुरू झालेली आहे. सो शैक्षणिक वर्ष आता सुरू झालेली आहे आणि या पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी आपल्याकडे कोणकोणते साहित्य आहे, कसा वापरायचे आहे, सो त्यासाठी आज इथे एक आपण एक्झिबिशन ठेवलेले आहे.
आज कोकणाला भकास करण्याचं काम सुरू झालं आहे. विकास कोकणाचा नाही तर महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा होत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे.
आता इथं बसलेली सगळी लोक जी आहेत ही काही कोणी काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेचे सदस्य बनणारी लोक नाही.
पण विचाराने काँग्रेस सोबत आहे. काँग्रेस सत्तेत आली तर आमचं सगळ्यांचं भलं होईल, हा विचार घेऊन इथं लोक आले. नेत्यांनी आपल्या पद्धतीनं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालवण्यापेक्षा काँग्रेसच्या जनतेच्या डोक्यामध्ये काय आहे त्यांच्या विचाराप्रमाणे आपण चाललो पाहिजे, तरच तुम्ही नेते होऊ शकाल. अन्यथा लोकांच्या भावना, जनभावना या लक्षात न ठेवता मीच मोठा आहे असं म्हणण्याचं कुठेही कारण कोणी ठेवायचं कारण नाही. मला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस ज्या काही जागा आपण यावेळेस लढू कोकणामध्ये, त्या जागा आपल्याला जिंकायची आहे. मी स्वतः प्रचारामध्ये येणार आणि त्याच्यामुळे अनेक मुद्दे आहेत. कोकणाच्या विकासाचे प्रश्न आहेत. आज कोकणाला भकास करण्याचं काम सुरू झालेलं आहे. विकास कोकणाचा नाही, विकास महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा विकास होत आहे, कोकणाचा विकास नाही, कोकणाच्या जनतेचा विकास होत नाही.
साखरपा येथे इंडियन काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलत होते. या मेळाव्याला रत्नागिरी जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड, काँग्रेस प्रदेश चिटणीस रुपाली सावंत, अश्विनी आगाशे, अशोक जाधव आणि युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना छत्री वाटप करण्यात आले. दरम्यान नाना पटोले यांनी येणाऱ्या विधानसभेकरता कामाला लागण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. 2024च्या येणाऱ्या विधानसभेत कोणत्याही परिस्थितीत जास्त जागा आपण लढू आणि त्या जागा आपल्याला जिंकायच्या आहेत असे सांगत ते स्वतः प्रचारात येणार असल्याचे या मेळाव्यात त्यांनी सांगितले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत रत्नागिरी, चिपळूण आणि राजापूर, लांजा, साखरपा मतदारसंघांवर काँग्रेसने दावा केल्याचे दिसत आहे.
मागील 4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह सतत मुसळधार पडणाऱ्या पावसाचा तडाखा डिंगणी बौद्धवाडी येथील प्रवीण गोपाळ कदम यांच्या घराला बसला आहे.
मी प्रवीण गोपाळ कदम, राहणार डिंगणी कुरण. काल पाऊस जोरदार होता, त्यावेळेला माझ्या घरावर काल संध्याकाळी 3-3:30च्या दरम्यान झाड पडलं आहे. त्यातून पुष्कळ असं नुकसान झालं आहे. मी कालपासून प्रशासनाला सांगतो आहे, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडमना, तलाठी साहेबांना कालपासून फोन केला. तिथपासून आत्ता ज्या वेळेला मी सगळीकडून फोन करतो आहे, तहसीलदार कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा कार्यालय, ह्याच्यानंतर पत्रकारांना सांगितलं. आमचे मित्र आदरणीय अजित पटेल साहेब, त्यांनी मला मदत केली की ते आले इथे आणि त्यांनी पण फोन केले. त्याच्यानंतर ते आल्याच्या नंतर प्रशासन आमच्याजवळ आलं आहे आणि अजून पण आता आमच्या आता कुठे त्याचा पंचनामा चालू झाला आहे. आता ह्या त्यांना अख्खं घरामध्ये पाणी आहे, पण ह्या प्रशासनाला असं वाटत नाही की माणूस मेल्याच्या नंतरच ते लगेच येणार आहेत का की ते झाड काढायला. कालपासून कमीत कमी 15 ते 16 घंटे झालेत, अजूनपर्यंत कुठल्याच यांना वाटलं नाही की प्रशासनाला.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील डिंगणी येथील प्रवीण कदम यांच्या घरावर भले मोठे झाड कोसळल्याने घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे. कदम कुटुंबीय नोकरीनिमित्त मुंबईला असतात, त्यामुळे झाड पडले तेव्हा घर बंद होते, नपेक्षा मोठी जीवितहानी झाली असती. दरम्यान झाड पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी संबंधित यंत्रणेला खबर दिली, परंतु दुर्दैवाने मात्र शासकीय यंत्रणेचे प्रतिनिधी आले नाहीत. अखेर ग्रामस्थांनी झाड व माती बाजूला केली आणि तब्बल 15 तासांच्या प्रतीक्षेनंतर अखेर तलाठी भाऊ आले आणि त्यांनी पंचनामा केल्याचे सांगण्यात आले. प्रवीण कदम यांच्या घरावर झाड कोसळल्याची घटना घडल्याची माहिती त्यांना शेजारी लोकांनी कळवल्यानंतर त्याचवेळी घडलेल्या घटनेची माहिती डिंगणी गावचे तलाठी यांनाही दिली होती. मात्र दुसऱ्या दिवशी मुंबईवरून प्रवीण कदम व त्यांचे कुटुंब गावी आले तरी ना तलाठी आले ना संबंधित कोणी घटनास्थळी पंचनामा किंवा साधी पाहणी करण्यासाठी आले. घरावर झाड कोसळून दुर्घटना घडलेली असताना जिल्हा प्रशासन विभागाला कोणतेच देणे घेणे नसल्यासारखे वावरत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती शिक्षण विभाग आयोजित शिक्षण सप्ताहाला सुरुवात. विकास कोकणाचा नाही तर महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा होत आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा घणाघाती आरोप. विद्यार्थी आणि शिक्षकांना पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी हा शिक्षण सप्ताह दिशादर्शक, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांना विश्वास. आणि संगमेश्वर तालुक्यातील डिंगणी येथील प्रवीण कदम यांच्या घरावर झाड पडून मोठं नुकसान, प्रशासकीय यंत्रणेचा ढिसाळ कारभार समोर आल्याने ग्रामस्थांमध्ये संताप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.